नमस्कार मित्रांनो, आपण आहोत आंबगमध्ये. इथं पांढऱ्याच्या मातीचं घर आहे व या घरामध्ये हा तस्कर जातीचा साप इथं आढळून आलेला आहे. हा घरात कोणी नव्हतं त्यावेळी हा साप वरती भिंतीवरती होता. दरवाजा उघडल्या उघडल्यावरून त्यानं खाली झेप टाकलेली. हा धान्याचा हौद आहे, त्या हौदावरच हा पसरलेला आहे साप. घरामध्ये उंदीर खाण्यासाठी येतोय. काल रात्रीच आपण हा तस्कर एक पकडलेला आहे, सेम हा असाच, फक्त त्याची साईज लहान होती. तो 3 फुटाचा असेल, हा याची लांबी 4 फूट तर सहज आहे. याला सुरक्षितरित्या आपण पकडणार आहोत. लोकवस्ती शेजारीच ह्या सापाचं राहणं आहे. आपल्या घरा शेजारी जिथं मानवी लोकवस्ती आहे इथं धामीन व हा तस्कर जातीचा साप आहे जास्त प्रमाणात आढळतो, कारण त्यांना खाद्य जे आहे उंदीर ते जास्त प्रमाणात इथं उपलब्ध असते, त्याच्यामुळं.
विडा पडलेला इथं गंगापाशी आहे बी. काही या की म्हणा का.
कोण आहे? मला पिशवी द्या की एक कापडी पिशवी असते का ना आपली, तसली द्या. कपड्याची असते तसली द्या फक्त.
कोणत्या प्रकारचा आहे दादा हा?
ट्रिंकेट तस्कर.
चावतो काय? विषारी आहे म्हणजे?
हँडलिंगवर डिपेंड आहे. बिनविषारीच आहे.
कोणत्या गावचे तुम्ही?
हा साप इथं येण्याचं कारण बघा, अडगळ भरपूर आहे इथं, पडक जास्त आहे, त्यामुळे ते उंदीर घुशींचं प्रमाण जास्त आहे, त्यामुळे इथं सापांची संख्यासुद्धा जास्त असणार आहे. हातात धरला आता पायावर आलेल्याचं काय. आंबकमध्ये जो तस्कर साप पकडला आहे त्याला आपण आहे तर रिलीज करतो निसर्गाच्या सानिध्यात.